Rotary club of Ambernath आणि इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथमध्ये दिवाळी बाजार आयोजित करण्यात आला. 2 दिवस अंबरनाथच्या रोटरी कम्युनिटी हॉलमध्ये हा बाजार आयोजित करण्यात आला होता. या बाजारात खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. दिवाळीसाठी लागणारे सजावटीचे साहित्य, ज्वेलरी, कपडे, दिवाळीचा फराळ यासारख्या अनेक वस्तू बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. या उपक्रमाचं यंदाचं 9वं वर्ष होतं. यामध्ये 70पेक्षा जास्त स्टॉल लावण्यात आल्याची माहिती रोटरीच्या रूपा देसाई यांनी दिली.
इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ आणि रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ आयोजित दिवाळी बाजारचं हे 9वं वर्ष आहे आणि मला सांगायला आनंद होतो की पहिल्या वर्षी आम्ही एक 25 ते 30 स्टॉलनी सुरुवात केली 2016मध्ये आणि यावर्षी 70 स्टॉल आहेत. आणि बेसिकली ह्याचं आयोजन करण्यामागचं प्रमुख कारण असं होतं की महिला उद्योजिकांना एक प्लॅटफॉर्म निर्माण करून द्यायचा. तर सुरुवातीला ह्या सगळ्या अंबरनाथच्या महिला होत्या. आज लालबाग, डोंबिवली, ठाणे, कल्याण, नेरळ, बदलापूर सगळीकडून लोक येत आहेत आणि आपण म्हणजे जागा कमी पडती आहे आणि त्या म्हणजे इतकी विचारणा होती आहे आणि सगळ्यांचं इकडे सेल होतो आहे.
या बाजाराला अंबरनाथच्या माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी भेट देऊन आयोजकांचं कौतुक केलं.
आणि अंबरनाथमधील असतील किंवा आजूबाजूच्या आपल्या शहरातल्या, जसं डोंबिवलीहून पण काही स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. तर महिलांना एक व्यवसाय आणि त्यामधून मिळणारं उत्पन्न खूप चांगला हा बाजार या ठिकाणी आम्ही फिरलो. मी मगाशी सर्व स्टॉलवर गेले. काही जे स्पेशल चाइल्ड असतात त्यांनी देखील काही वस्तू या ठिकाणी बनवलेल्या आहेत, जसे काही दिवाळीला लागणाऱ्या पणत्या असतील वगैरे. तर खूप चांगल्या पद्धतीने याला अंबरनाथकरांचा पण रिस्पॉन्स आहे आणि चांगले चांगले स्टॉल आहेत. म्हणजे तिथे खाद्य स्टॉल देखील आहेत, कपडे आहेत, डेकोरेशनच्या वस्तू आहेत, दिवाळीला लागणारे जे काही डेकोरेशन असतात ते देखील आहेत आणि खूप सुंदर याचं आयोजन यांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देते.
या बाजाराच्या माध्यमातून आम्हाला रोजगार उपलब्ध होत असून इथं ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं व्यापारी महिलांनी सांगितलं.
रोटरी क्लब और इनरव्हील क्लब का जो ये एग्जीबिशन होता है, यहाँ पे मैं काफ़ी सालों से कर रही हूँ. कोलकाता साड़ीज़ और कुर्तीज़ रहता है मेरे पास, तो यहाँ से मुझे बहुत सारे कस्टमर भी मिले हैं और एवरी ईयर बहुत अच्छा सेल भी होता है, तो बहुत खुश हूँ मैं.
या बाजारात 6 वर्षीय मुलीनं स्वतःच्या हातानं बनवलेल्या पणत्या विक्रीसाठी आणल्या होत्या. या रंगीबेरंगी आकर्षक पणत्या ग्राहकांचं लक्ष वेधून घेत होत्या. या पणत्या विकून त्यातून मिळालेल्या पैशातून पेन खरेदी करून ते गरीब विद्यार्थ्यांसाठी वाटणार असल्याचं चिमुकल्या विक्रेतीने सांगितलं. दिवाळी सणाच्या सुरुवातीलाच भरलेल्या या बाजाराला अंबरनाथकरांनी चांगला प्रतिसाद दिला. ग्राहकांची मोठी गर्दी यावेळी पाहायला मिळाली. News update, Ambernath.